सोलापुरातील माझी शाळा फौंडेशन आणि अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी ग्रामस्थांच्या वतीनं संजवाड येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यात आली.
माझी शाळा फौंडेशन आणि श्री सिद्धेश्वर प्रशालेतील सन 1994-95 बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी तसंच अक्कलकोट तालुक्यातील गळोरगी ग्रामस्थांच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावातील पूरग्रस्त शेतकरी कुटुंबांना अन्नधान्य आणि जीवनावश्यक विविध वस्तूंचं वाटप करण्यात येऊन आर्थिक मदतही करण्यात आली. मागच्या आठवड्यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीनं अतिवृष्टीमुळं रौद्ररूप धारण केलं होतं. संपूर्ण परिसरात महापूर येऊन संजवाड गावाला अक्षरशः पाण्यानं वेढलं होतं. मदतीसाठी सोलापूर, पुणे, मुंबई आणि परदेशात नोकरी व्यवसाय करत असलेल्या विद्यार्थ्यांचा प्रामुख्यानं सहभाग लाभला. मदतरूपी कर्तव्यासाठी संदीप नारायण पेटकर, राहुल आसापुरे, अमोल चिंचोळे, वैभव बटगेरी, सचिन हिरेमठ, विश्वनाथ लक्षेट्टी, सुहास निराळी, अभिजित गोडसे, रवींद्र कापसे, विशाल लोमटे, अविनाश कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, अनुपम राठी, विनायक पाटणे, अजय रुग्गे, महेश महेंद्रकर, ओंकार बापट, रोहित कुलकर्णी, गुरुप्रसाद बद्दुरकर, शिवानंद क्षीरसागर, अमित ढंगे यांचं सहकार्य लाभलं. संजवाड गावी जाऊन आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी माझी शाळा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल अक्कलकोटकर, उपाध्यक्ष संतोष नारायण पेटकर, कोषाध्यक्ष अमोल कनशेट्टी, सचिव सिद्धेश्वर बिराजदार, सदस्य महादेव खराडे, धनंजय मोडगी, अनिल जुक्ती, महेश पवार, श्रीशैल इंडे यांनी परिश्रम घेतले.
जे कोणी पुण्यात नोकरीला आहेत, जे कोणी सोलापूरमध्ये आहेत, जे कोणी गळोरगीमध्ये त्यांचा व्यवसाय आहे, शेती आहे, अशा लोकांनी बाबा आपल्या गावाला फटका बसला नाही पण आपल्या बंधू लोकांच्या गावाला फटका बसला, त्यामुळे आपलं काहीतरी फुल न फुलाची पाकळी मदत करायचं म्हणून आम्ही सगळेजण काही रक्कम जमा केली आणि तीच रक्कम आज आपण शेतकऱ्यांना आर्थिक रूपात देण्याचं ठरवलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला किमान 1000 रुपये असं आम्ही ठरवलेलं आहे. कमीत कमी 25 ते 30 लोकांना आम्ही हे आज वाटप करणार आहे. आणि सगळेजणच आता सगळ्यांना, सगळ्या संस्था म्हणा, सगळे सुजाण नागरिक, काही काही राजकीय नेते हे अन्नदानाचं किट वाटत आहेत. त्यामुळे आम्ही काय केलं ठरवलं, सगळेजण ते वाटतात, आपण एक आर्थिक मदत करू, जेणेकरून त्यांना काय गॅस घ्यायचा असेल किंवा घरी काहीतरी घ्यायचं असेल, काही त्यामुळे कपडे वगैरे लागतात, दिवाळी सण समोर आला, त्यामुळे आम्ही हे आर्थिक मदत करायचं ठरवलं.